नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं चटणी भाकरी आंदोलन, खासदार राहुल गांधीच्या वक्तव्याचा परभणीत निषेध. ई पीक पाहणी नोंदणी मोहीम स्वरूपात राबवावी, जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे. पौराणिक देखावे पाहण्यासाठी सेलूकरांची गर्दी आणि ज्येष्ठ गौरीचं आज विसर्जन. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. आपल्या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आज रोजी चटणी भाकरी खाऊन आंदोलन करण्यात आलं. परभणी जिल्ह्यात दहा दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील नदी, नाले, ओढे यांना प्रचंड प्रमाणात पूर येऊन शेतकऱ्यांच्या शेतातील सोयाबीन, कापूस या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यातच उभी असलेली पिके आडवी झाली असून संपूर्ण पिकात चिखल गेला आहे. या शेतकऱ्यांचे शंभर टक्के पीक नुकसान झाले आहे. काही शेतकऱ्यांचे पीक उभे आहेत, त्यांच्या झालेल्या पावसामुळं पाते बोंडे नसली तरी सोयाबीनच्या शेंगासुद्धा करपून गेल्या आहेत. असे असताना पीक विमा कंपनी कृषी विभागाच्या काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून जिल्ह्यात सॅम्पल सर्वे लावत आहेत, तो तात्काळ रद्द करावा. त्याचप्रमाणे उभ्या पिकांचे सर्वे करून त्यांना अग्रिम रक्कम देण्यात यावी या मागणीसाठी सदरील आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, सय्यद कलीमभाई, पी टी निर्वळ, विठ्ठल चौकट, रणजित चव्हाण आदी पदाधिकारी उपस्थित होते. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेत वॉशिंग्टन येथील जॉर्ज विद्यापीठात अध्यापक आणि संशोधक विद्यार्थ्यांसमोर बोलताना भारतातील दिले जाणारे आरक्षण संपवून टाकू असा चुकीचा उल्लेख केला आहे. काँग्रेस पक्षाच्या पोटातील गोष्ट ओठावर आली आहे असे वक्तव्य करून शोषित आणि वंचित समाजातील घटकांमध्ये भीतीचे वातावरण देशामध्ये तयार करण्याचा डाव काँग्रेस पक्षाचा दिसून येत आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा परभणीच्या वतीनं काँग्रेसचे राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला आहे. भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख आणि प्रदेश उपाध्यक्षा रमाताई शेजवळे यांच्या उपस्थितीमध्ये सदरील आंदोलन हे करण्यात आलं. यावेळी महानगर सरचिटणीस संजय रिजवानी, माजी नगरसेवक प्रशांत सांगळे, माजी नगराध्यक्ष कमलकिशोर अग्रवाल, विस्तारक रामदास पवार.
माजी नगरसेवक मधुकर गव्हाणे, महानगर उपाध्यक्ष विजय गायकवाड, दिनेश नरवाडकर, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष शिवाजी शेळके आदी पदाधिकारी उपस्थित होते. ई पीक पाहणी नोंदणी मोहीम स्वरूपात राबवावी अशा सूचना जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी संबंधित यंत्रणांना दिल्या आहेत. राज्यात दोन हजार एकवीसपासून ई पीक पाहणी प्रकल्प राबविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, ज्यामध्ये पीक पेरणीची माहिती स्वतः शेतकऱ्यांनी मोबाईल ॲपद्वारे गाव नंबर बारामध्ये नोंदविण्यासाठी उपलब्ध करून देण्याच्या कार्यक्रमाची जिल्ह्यात अंमलबजावणी करण्यात येत आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये आठ सप्टेंबरपर्यंत बासष्ट पूर्णांक सत्तर टक्के क्षेत्राची ई पीक पाहणी पूर्ण झाली आहे. ई पीक पाहणी मोबाईल ॲप्लिकेशनची माहिती आणि जनजागृती जिल्ह्यातील सर्व खातेदारांना, शेतकऱ्यांना व्हावी आणि त्यांच्या शेतातील पिकांची माहिती त्यांनी स्वतः गाव नंबर सात बारावर नोंदविण्यासाठी प्रोत्साहित करण्याच्या हेतूनं तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मोहीम स्वरूपात प्रत्येक गावातील किमान दोनशे शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण करण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं आहे. सेलू शहरामध्ये विविध गणेश मंडळांनी साकारलेल्या देखाव्यातून सामाजिक आणि पौराणिक संदेश हा देण्यात येत आहे. येथील मोंढा भागातील श्री आदर्श व्यापारी गणेश मंडळाने गणेश उत्सवामध्ये विविध कार्यक्रमांची परंपरा आजही जपली आहे. ही परंपरा मागील साठ वर्षापासून सुरू आहे. या गणेश मंडळानं गणेश लीला हा भव्य हलता देखावा साकारला आहे. हा देखावा पाहण्यासाठी सेलू आणि परिसरातील लोक गर्दी करत आहेत. या कार्यासाठी अध्यक्ष चंद्रप्रकाश सांगतानी, प्रभुदयाल मंत्री, प्रथमेश राठी आदी पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. सेलू शहरातील नागरिक अरुण रामपूरकर हे दरवर्षी गौराईसमोर समाज प्रबोधनपर देखावा सादर करून एक वेगळा संदेश हा समाजाला देत आहेत. यावर्षी देखील त्यांनी संत तुकाराम महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित सुंदर देखावा हा सादर केला आहे. पर्यावरण रक्षण, त्याचप्रमाणे भूतदया, समाजातील अनिष्ट रूढीवर संत तुकाराम महाराज यांनी आपल्या अभंगाद्वारे केलेलं समाज प्रबोधन या देखावाच्या माध्यमातून त्यांनी साकारलं आहे. हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे. मागील तीन दिवसापासून ज्येष्ठा गौरीचं आगमन आणि महापूजा यात रममाण झालेल्या महिला वर्गांनी आज जड अंतःकरणानं ज्येष्ठा गौरीचं विसर्जन केलं. मागील आठ दिवसापासून या सणाच्या निमित्तानं महिला वर्गांची गडबड सर्वत्र दिसून आली. दोन दिवसापासून सुरू असलेला उत्सव आजच्या हळदी कुंकू कार्यक्रमानं परिपूर्ण झाला. आकर्षक पद्धतीनं मांडलेल्या ज्येष्ठा गौरी आणि काही घरांमध्ये साकारलेला देखावा पाहण्यासाठी महिलांनी गर्दी केल्याचं दिसून आलं. या होत्या आजच्या ठळक घडामोडी.
आपल्या जिल्ह्याच्या अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.